भाऊ, काय सांगाल, या ठिकाणी विष्णू भंगाळेंनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला.
विष्णुभाऊ हे पूर्वीपासून शिवसेनेमध्ये होते आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख होते, पण ज्यावेळेस शिंदे सरकारने उठाव केला त्यावेळेस त्यांनी शिवसेनेबरोबर राहण्याचा त्यावेळेसचा निर्णय घेतला. पण त्यांनी पाहिलं की खरी शिवसेना कुठली आहे, हिंदुत्वाच्या विचारानं प्रेरित झालेली संघटना कुठली आहे. ज्यांनी शिवसेना भाजप युतीच्या माध्यमातून काँग्रेसशी घर केलं ते योग्य नाही हा विचार त्यांना आज पटलेला आहे.
बूम खाली झाला.
त्याच्यामुळे त्यांनी राऊतांना हा एक चमत्कार दाखवलेला आहे की तुम्ही आल्यानंतर किती काम खराब होतं. त्यामुळे विष्णुभाऊंचं मी या पक्षामध्ये म्हणजे आपल्या स्वतःच्या घरीच ते प्र परतलेले आहे, त्यांचं मी खूप स्वागत करतो. त्यांच्यामुळे राजू मामांना या निवडणुकीमध्ये फार मोठा फायदा होणार आहे आणि निश्चितपणाने महायुतीचा उमेदवार जळगावमध्ये निवडून आणण्याकरता त्यांचा या पक्षामध्ये खूप खूप पद्धतीने मी स्वागत करतो.
भाऊ, मतदानाच्या आदल्या दिवशी हा महाविकास आघाडीला मोठा धक्का मानला जातोय, काय सांगाल?
असं काय घडलं की शेवटच्या
नाही, निश्चितपणाने त्या ते कष्टाने काम करणारे होते, त्यांनी सुद्धा तिकीट मागितलं होतं, पण त्यांनी त्यांना तिकीट दिलं नाही.
मत
आणि नंतर पक्षामध्ये कार करणाऱ्या माणसाला संजय राऊत असतील, संजय सावंत असतील, कशा पद्धतीनं काम करतात ही त्यांना अनुभव आलेले आहे. आणि मला तरी असं वाटतं ते एक हाडाचे कार्यकर्ते आहे, बऱ्याच दिवसापासून नगरसेवक आहे, बँकेमध्ये ते डायरेक्टर होते, चांगलं काम त्यांचं या समाजसेवेच्या माध्यमातून आहे. त्यामुळे या पक्षामध्ये आल्यामुळे शिंदे गटाच्या या पक्षाला याचा फायदा होणार आहे, महायुतीला फायदा होणार आहे.
असं काय घडलं शेवटच्या क्षणी निवडणुकीच्या आदल्या दिवशी हा निर्णय घेतला तो, असं काही आ- काही घडलंय का शेवटच्या?
आणखी काही नेते आहेत का भाऊ? आणखी काही नेते येणार आहे का?
काहीच घडलेलं नाही, बिनशर्त. आता त्यांना संजय राऊतांचा फोन येत होता, त्यांनी तात्काळ राजीनामा त्यांचा पाठवलेला आहे.
ताकद वाढणार का भाऊ?
आणखी काही नेते येतील का भाऊ?
ताकद वाढणार?
वाढलीच आहे ना, हे काय दिसतंय,
हो, आणखी काही नेते येतील का भाऊ? आण- आणखी ते काही नेते येतील?
संध्याकाळी बघा,
भाऊ, विनोद तावडेंचा आज एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय पैसे वाटपचा, काय सांगाल?
मला माहित नाही, मी तर माझ्या प्रचारात आहे,
विष्णू भैया, विष्णू भैया.
विष्णू भाऊ, विष्णू भाऊ,
मला जाऊ द्या ना.
भाऊ.